शेड भाड्याने देणे आहे. वर्धमान चौकजवळ इचलकरंजी 60 फुटी रस्त्यालगत 20 बाय 32चे शेड वायरिंग, गारमेंट व इतर व्यवसायासाठी भाड्याने देणे आहे. संपर्क 9309165469.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
प्रभाग क्रमांक 6 मधील भाजपाच्या कार्यकर्ते यांनी फटाके फोडून पेढे साखर वाटून आनंद साजरा केला. माजी उपनगराध्यक्ष, भाजपाचे इचलकरंजी शहराचे प्रभारी मिश्रीलाल जाजू यांच्या मार्गदर्शनाने इचलकरंजी महानगरपालिका चौकात प्रभाग क्रमांक 6 मधील भाजपाचे कार्यकर्ते यांनी बिहारमध्ये भाजपाने बहुमत मिळवल्याने फटाके फोडून पेढे साखर वाटून आनंद साजरा केला. यावेळी संजय गेजगे, मोहन बनसोडे, विजय काळे, लालचंद पारीख, संदीप जाधव, महादेव गायकवाड, शिवाजी राठोड, तुषार टेकाळे, सुरेश सोळवंडे, शिवाजी तोडकर, पिंटू गायकवाड यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
जनता पार्टीचा, आदरणीय मोदीजी साहेबांचा, अमितजी साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा. पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली व देशाचे गृहमंत्री अमितजी शहा साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज बिहारमध्ये ऐतिहासिक विजय भारतीय जनता पार्टीला प्राप्त झालेला आहे. या विजयामध्ये भारतीय जनता पार्टीचे शीर्ष नेते, त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा करिश्मा, चमत्कार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यांच्या मार्गदर्शनाखाली बिहारमध्ये प्रथमच भारतीय जनता पार्टीचे सर्वाधिक या ठिकाणी आमदार निवडून आले आहेत आणि ह्या विजयाचं श्रेय आदरणीय मोदीजी साहेबांना यांना थेट जात आहे. आणि या देशाचे पंतप्रधान, त्याचबरोबर या जिल्ह्याचे नेते, त्याचबरोबर इचलकरंजी चे माजी आमदार माननीय या ठिकाणी हळवणकर साहेब, त्याचबरोबर आवाडे साहेब आणि या ठिकाणी पूर्व, पश्चिम तसेच ग्रामीण या ठिकाणी अध्यक्ष यांच्या वतीनं व प्रभाग 6च्या वतीनं आम्ही या ठिकाणी प्रभाग 6मध्ये साखरपेढे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आनंदाच्या उत्सवात या ठिकाणी साजरा करत आहे आणि हे मिळालेले यश अतिशय कौतुकाचं आहे आणि त्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता या ठिकाणी, नेते या ठिकाणी आनंदित आहेत.
भारतीय जनता पार्टी इचलकरंजी प्रभाग नंबर 6च्या वतीने बिहारमध्ये +90 झाल्याबद्दल येथील कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी साखर पेढे वाटून आनंद उत्सव केला. त्याचे भारतीय जनता पार्टीचे श्रेय मिळाल्यानंतर इचलकरंजी शहराचे शहर अध्यक्ष व तसेच भारतीय जनता पार्टीचे आमच्या पक्षाचे हळवणकर साहेब तसेच आवाडे साहेब यांच्या वतीने आम्ही उत्सव साजरा करत आहे. आणि आमच्या, बरोबर आहे, आमच्या इचलकरंजीच्या वतीने उत्सव साजरा करून आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आनंद उत्सव करत आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.